हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
शिर्डीतील साई निवारा परीसरात बिबट्याचे दर्शन. शिर्डी शहरात असलेल्या पिंपळवाडी रोडवरील साई निवारा परिसरात कधी दिवसा तर कधी रात्री देखील बिबट्याची दर्शनं होत असल्यामुळे चांगलीच घबराट पसरली असून हा बिबट्या देखील चांगला धष्टपुष्ट असून तो निसंकोचपणे कधी रोडवर तर कधी अंतर्गत साई निवारा परिसरातील शेती व या ठिकाणी बांधलेल्या बंगल्याच्या आसपास फिरताना अनेक वेळा दिसला असून वनखात्याने तात्काळ कारवाई करून या परिसरात पिंजरा लावण्यासाठी कारवाई करावी अशी मागणी राजेंद्र शेळके यांनी एका पत्रकाद्वारे केली आहे. साई निवारा परिसर हा शेती परिसर असून काहीसा निर्मनुष्य असल्यामुळे हा बिबट्या कधी दिवसा तर कधी रात्री अनेकांनी बघितला आहे. याच परिसरात साई आश्रया अनाथाश्रम देखील असून अनेक शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर इजा करत असतात. त्यामुळे अनुचित प्रकार घडू नये यासाठी तात्काळ बिबट्या जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यासाठी कारवाई करावी अशी मागणी राजेंद्र शेळके यांनी केली आहे. Thokhshahinews24साठी विशेष प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.